चला लवकर फास्ट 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 लेक्चरला चला. आज आपण लेक्चर क्रमांक 58, जे की खूप महत्त्वाचं आहे, तुमची RRB Group Dची एक्झाम येईपर्यंत हे लेक्चर आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. त्यामुळे चला लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. खूप जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळतात, त्यामध्ये तुमचं GK असेल, सामान्य ज्ञान असेल, बऱ्याचशा गोष्टी आम्ही तुम्हाला काय करतो असतो या लेक्चरच्या माध्यमातून सांगत असतो. चला लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी यायचं आहे. ओके, तर सर्वात आधी आपण काय करूयात, तर Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्याकडून आपल्याला ही लेक्चर सिरीज रोज डेली मिळत असते. ओके, त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप शुभेच्छा देऊयात. आपण RRB Group Dसाठी हे लेक्चर कंडक्ट करतोय. मोफत लेक्चर आहे, विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण GS किंवा GK म्हणत असतो. भाग क्रमांक 58. आजपर्यंत झालेल्या रेल्वे भरतीच्या ग्रुप डीच्या प्रश्नपत्रिका तसेच NTPC या सर्व एक्झामच्या दृष्टीने आपण ही लेक्चर तुमचं घेत आहे. चला लवकर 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 सर्वांनी फास्ट या लेक्चरला यायचं आहे. ओके, चलो तर रेल्वे लेक्चरला सुरुवात करतोय. RRB Group D NTPC PYQच्या प्रश्नांचा आपण अभ्यास करत असतो. आपले मार्गदर्शक जे आहेत ते sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला पहिला क्वेश्चन आहे, परंतु क्वेश्चन सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला माहीत असतं आपल्या लेक्चरचा नियम आहे की सर्वांनी लेक्चरला लाईक करणं खूप गरजेचं असतं. ज्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी, ज्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालचं काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. ओके, चला तर लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, 86व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद 21A जोडून खालीलपैकी कोणत्या हक्कांचा स्वातंत्र्याच्या अधिकाराचा भाग म्हणून हक्कांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे? शिक्षणाचा हक्क, काही प्रकरणांमध्ये अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षणाचा अधिकार, शांततेने आणि शास्त्राशिवाय एकत्र जगण्याचा अधिकार, कोणतीही पेशा स्वीकारण्याचा किंवा कोणतेही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा करण्याचा हक्क. चला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रेझेंटीचा पी टाकून देत कोण कोण आलं मला समजते. सध्या गणेश लावंड आलेले आहेत, प्रेम गवळी आलेले आहेत, सर्वांना खूप खूप नमस्कार. जेवढेही मुलं आलेत त्यांनी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ज्या मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. शिक्षणाचा हक्क हा या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये टाकण्यात आला होता. मलमल म्हणजेच मसलिन या शब्दाबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तो एक वंचित समुदाय आहे, ते एक प्रकारचे सुती कापड आहे, ती बांगलादेशी चित्रकलेची एक शैली आहे, ते दगडावरील लेखनाचे एक तंत्र आहे. या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर हा अगदी सोपा प्रश्न आहे. मलमल काय आहे? तर मलमलचं एक काय असते, मलमलचं एक आपण काय म्हणतो, मला मलमलचा ड्रेस घ्यायचा आहे, मला मलमलची साडी घ्यायची आहे किंवा साडी म्हणू शकतो, घ्यायची आहे नेसायला. तर हे मलमल काय असतं? ते एक प्रकारचं सुती कापड असतं. मलमल काय असतं? एक प्रकारचं सुती कापड असते. चुंबकीय क्षेत्ररेषा म्हणजे काय? चुंबकीय क्षेत्ररेषा एकमेकांना ओलांडत नाहीत, 90 डिग्रीच्या एका कोनात एकमेकांना छेदतात, 45 डिग्रीच्या कोनात एकमेकांना छेदतात, 60 डिग्रीच्या कोनात एकमेकांना छेदतात. तुम्हाला माहिती आहे हे चुंबक आहे. ओके, या चुंबकातून हे तुमचं चुंबकीय क्षेत्र तयार होतं. तर मला सांगा हे एकमेकांना छेदत आहेत का? मला सांगा एकमेकांना हे छेदत आहेत का? तर हे एकमेकांना ओलांडत नाहीत. ओके, ही अशी असते आणि ही अशी असते, एकमेकांच्या याच्यामध्ये घुसत नाही. त्यामुळे काय आहे या प्रश्नाचं उत्तर एकमेकांना ओलांडत नाहीत, राईट, एकमेकांना ओलांडत नाहीत. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता स्त्री जनन संस्थेचा भाग नाही? स्त्री जनन संस्था तुम्हाला माहित असेल, स्त्री जनन संस्थेचा शुक्रवाहिनी, डिंबवाहिनी, अंडवाहिनी, अंडाशय. तर कुठला हा कशाचा स्त्री जनन संस्थेचा भाग नाही? तुम्हाला माहित असेल पुरुष जनन किंवा स्त्री जनन. तर स्त्रियांमध्ये शुक्र असते, पुरुषांमध्ये शुक्र असते, तर स्त्रियांमध्ये शुक्र नसते, शुक्राणू नसतात. ठीक आहे, त्यामुळे शुक्रवाहिनी हे याचं उत्तर येईल. भाग नाही तुम्हाला विचारले, शुक्रवाहिनी या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, मनुष्याच्या सामान्य पेशीमध्ये 46 गुणसूत्रे असतात, तथापि जनन पेशीत रिकामी जागा असतात. मनुष्याच्या सामान्य पेशीमध्ये किती असतात? 46 असतात. आणि मग याच्यामध्ये किती असतात? तर याच्या अर्धे जननमध्ये असतात. तर 46 भागेला 2 जर केलं तर 23 हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. तर 23 तुम्हाला कुठे दिलं आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्ये 23 दिलेला आहे. जबरदस्त पद्धतीने प्रश्न सोडवतात, त्यासाठीच सर्वांना म्हणतो की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जेणेकरून आमचा उत्साह वाढतो. आणि आमच्या Vijaypath Prabodhini या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून. वन अधिकारी AK Banerjee यांनी पश्चिम बंगालमधील अवनती झालेल्या जंगलाचे पुनर्जीवन करण्यासाठी कोणते प्रतिमान वापरले होते? मॉडेल. त्यांनी स्थानिक लोकांना वनसंवर्धन शास्त्रात सहभागी करून घेतले. त्यांनी जुन्या झाडांची तोड थांबवली. त्याने वाळवी आणि इतर लाकूड नष्ट करणारे कीटक नियंत्रित केले. झाडे वाढण्यास मदत करण्यासाठी त्यांनी जंगलात कालव्याचा जलमार्ग बनवला. तर यापैकी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. त्यांनी काय केलं? वनसंवर्धनच्या कामामध्ये त्यांना सहभागी करून घेतलं. हे या प्रश्नाचं उत्तर एकदम करेक्ट येणार आहे. प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची जाहिरात करतोय. बघा, रेल्वे भरतीसाठी आपण एक जबरदस्त असं पुस्तक काढलंय. RRB group D साठी स्पेशल RRB group D या पुस्तकाचं नाव आहे.
120 प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून मिळत आहेत. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव आपलं दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti RRB group D special या पुस्तकाचं नाव आहे. 120 प्रश्नपत्रिका तर मिळतच आहे, सोबत गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका मिळत आहेत. किंमत आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे प्रकाशित केलेलं आहे. लेखक विकास सिंदकळ, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे आहेत. 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून हे पुस्तक तुम्ही घरपोच बोलू शकता. किंवा जर तुम्हाला आत्ताच हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा शब्द लिहिला आहे, या प्रोडक्ट शब्दावर क्लिक करा किंवा तिथं अशी खूण असेल या खुणीवरती क्लिक करा, तुम्हाला या पुस्तकाचं चित्र दिसेल, त्याच्यावर क्लिक करून लगेच पुस्तक तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. प्रश्न क्रमांक 7, MnO plus 4HCl MnCl2 plus twice H2O plus Cl2. According to the given reaction, which of the following statement is incorrect? चुकीचं कुठलं आहे निवडायचं आहे. MnO2 is reduced to MnCl2, Cl2 is oxidized to Cl, HCl, HCl is oxide to Cl2, it is redox reaction. तर या प्रश्नाचं तुम्हाला इनकरेक्ट उत्तर लिहायचं आहे. याचं इनकरेक्ट उत्तर आहे Cl2 is oxide to HCl. प्रश्न क्रमांक 8, भारतीय राज्यघटनेच्या कलम 124 मधील एका तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या वर्षापर्यंत पदावर कार्यरत राहू शकतात. किती कलम 124 मध्ये किती वय सांगितलं न्यायाधीशांचं हे तुम्हाला सांगायचंय. तर त्यांचं वय आहे 65 वर्षे. किती? 65 वर्षे. प्रश्न क्रमांक 9, ओझोन थराची जाडी वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वोत्तम आहे? तुम्हाला माहित असेल हे पृथ्वी आहे, पृथ्वीच्या वरती अर्थ म्हणतो, या अर्थच्या वरती एक लेअर असतो, त्यालाच आपण ओझोन लेअर म्हणतो. हा ओझोन लेअर जर कमी झाला तर अतिनील किरणे, अल्ट्राव्हायोलेट रेज पृथ्वीवरती येतात आणि काय होतं, पृथ्वीला त्यापासून त्रास होतो. तर बघा, ओझोनची थराची जाडी वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वोत्तम असं म्हटलंय. ओझोनने भरलेले फुगे सोडणे जे उंचीवर फुटतील, कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन कमी करणे, आपल्या वातावरणातील ऑक्सिजनची टक्केवारी वाढवणे, फ्लोरीन आधारित शीतलक द्रव्याचा वापर कमी करणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फ्लोरीन आधारित शीतलक द्रव्याचा वापर कमी करणे. प्रश्न क्रमांक 10, मानवी हृदयाच्या अनुप्रस्थ छेदावर आधारित दोन प्रश्न दिले आहेत. दोन्ही प्रश्नांचे अचूक उत्तर देणारा पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 1, ए असे अंकित केलेल्या भागाच्या जाड भित्तिका असतात. ए कुठं केलंय अंकित रे बाबा? हा एक हे केलंय, हे जे आहे याचं म्हणणं आहे ए हे आहे असं म्हणणं आहे, अंकित केलेल्या भागाच्या जड भित्तिका असं म्हणणं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बी, बी असे अंकित केलेल्या भागाचे कार्य करते. हे बी तुम्हाला दिलं इथं, हा आहे बी तुमचा.
हा काय करते? तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर शोधायचे. बघा यामध्ये तुम्ही थोडं वाचा एक मिनटं. कारण ते शरीराच्या विविध भागांकडे रक्त पंप करते, रक्ताच्या प्रतिप्रवाहास प्रतिबंध करते. कारण ते फुफ्फुस धमनीकडे रक्त पंप करते, महाधमनीकडे रक्त पंप करते. कारण ते उजव्या अलिंदाकडे रक्त पंप करते, रक्ताच्या प्रतिप्रवाहास प्रतिबंध करते. कारण ते डाव्या अलिंदाकडे रक्त पंप करते, रक्तप्रवाह पुढील दिशेने होऊ देत नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, असे अंकित केलेल्या भागाचा जाड भित्तिका असतात, कारण ते शरीराच्या विविध भागांकडे रक्त पंप करते. ऑप्शन क्रमांक बी, प्रश्न क्रमांक बी, असे अंकित केलेल्या भागाचे कार्य आहे रक्ताच्या प्रतिप्रवाहास प्रतिबंध करते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 11, 240 व्होल्ट विद्युत पुरवठा लाईनवर वापरण्यासाठी डिझाईन केलेल्या अनेक विजेच्या बल्बचा विचार करा. बल्बांना 10 असे निर्धारित केले असते. जर कमाल स्वीकार्य धारा 8 अँपिअर असेल तर 240 व्होल्ट लाईनच्या दोन तारांमध्ये एकमेकांना समांतर जोडले जाऊ शकणारे किती बल्ब आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 192. प्रश्न क्रमांक 12, वॉशिंग सोड्याचे अचूक रासायनिक सूत्र कोणते? वॉशिंग सोडा सर तुम्हाला अचूक सूत्र इथे निवडायचं आहे. तर वॉशिंग सोड्याचं अचूक सूत्र आहे Na2CO3 10H2O. ठीक आहे, हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, पाण्यासारख्या नैसर्गिक स्रोताच्या संदर्भात संवर्धन म्हणजे काय? हुशारीने व्यवस्थापन करणे, प्रदूषणापासून संरक्षण करणे, त्याचा वापर थांबवणे, ते नैसर्गिक स्थितीत राहू देणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ते हुशारीने व्यवस्थापन करणे, प्लॅनिंग ऑफ मॅनेजमेंट वॉटरचं. पुढीलपैकी ऊर्जेचा पारंपरिक स्रोत कोणता आहे तो निवडा. ऊर्जा म्हणजे एनर्जी, याचा पारंपरिक स्रोत निवडायचा आहे तुम्हाला. भरती ओहोटी ऊर्जा, अणुऊर्जा, जीवभार ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा. या प्रश्नाचं उत्तर आहे अणुऊर्जा. ठीक आहे, कारण तुम्हाला पारंपरिक विचारला, अपारंपरिक नाही विचारला. प्रश्न क्रमांक 15, दंड चुंबकाद्वारे निर्माण केलेल्या चुंबकीय क्षेत्ररेषा त्याच्या उत्तर ध्रुवापासून उगम पावते आणि त्याच्या पूर्व ध्रुवावर समाप्त होते. चुकीचं आहे, कारण तुमच्या मॅग्नेटला नॉर्थ असते आणि साऊथ असते, म्हणजे तुमचं दक्षिण असते आणि उत्तर असते, तर पूर्व पश्चिमचा विषयच काही येत नाही. त्याच्यामुळे त्याच्या दक्षिण ध्रुवापासून उगम पावते आणि उत्तर ध्रुवावर समाप्त होते, समाप्त होतच नसते. त्याच्या दक्षिण ध्रुवापासून उगम पावते, पूर्व येतच नाही, त्यामुळे हे सुद्धा गेलं.
त्याच्या उत्तर ध्रुवापासून उगम पावते आणि दक्षिण ध्रुवावर समाप्त होते. उत्तर बरोबर आहे. उत्तर म्हणजे इथूनच चालू होतं इथं संपतं, इथूनच चालू होतं इथं संपतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 उत्तरपासून चालू होते, दक्षिणला समाप्त होते. तर अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्याकडून आपल्याला RRB Group Dसाठी सिरीज क्रमांक 58मध्ये आपण 15 प्रश्न घेतले. तुम्हाला जर 120 प्रश्नपत्रिका प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, या प्रोडक्ट ऑप्शनवर क्लिक करा किंवा अशा चिन्हावर क्लिक करा, तुम्हाला पुस्तक दिसेल आणि लगेच पुस्तक ऑनलाईन करा, ऑर्डर करा. बाकी पुस्तकं जर तुम्हाला पाहिजे असतील तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करायचे, पुस्तक तुमच्या घरपोच पोचतील. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं खालचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो गुड नाईट, शुभरात्री. यस रेखाताई झालंय, उद्या आपण पुन्हा रात्री 10 वाजता भेटू. गुड नाईट, शुभरात्री.